Welcome back सर्वांना. आज आपण पाहणार आहोत शेअर मार्केटचे A to झेडमध्ये मुच्युअल फंडचा प्रकार. mutual fund म्हणजे काय तर आपण पाहूया. स्क्रीनवरती दिसतंय आपल्याला. mutual fund हा गुंतवणुकीचा एक प्रकार आहे investment चा, जिथे अनेक गुंतवणूकदारांचे पैसे गोळा केले जातात आणि ते पैसे एकत्रित करून व्यावसायिक फंड व्यवस्थापकाद्वारे वेगवेगळ्या वित्तीय संस्थांमध्ये साधनांमध्ये गुंतवले जातात. हे वित्तीय साधन शेअर्स, रोखे, बँक ठेवी आणि इतर बाजारपेठा असू शकतात. म्हणजे फंड मॅनेजर शेअर्समध्ये, रोखेमध्ये आपले पैसे गुंतवू शकतात. mutual फंडमध्ये गुंतवणूकदारांना म्हणजे आपल्याला त्यांच्या गुंतवणुकीच्या प्रमाणात परतावा मिळतो, म्हणजे रिटर्न मिळतो. गुंतवणुकीचा जोखीम आणि परतावा फंडाचा प्रकार अवलंबून असतो. गुंतवणुकीचा जोखीम आणि परतावा फंडाचा प्रकारावर अवलंबून. प्रकारावर म्हणजे काय, गुंतवणूक आपण कुठल्या फंडामध्ये घेतल्यात, कुठल्या कंपनीमध्ये केल्यात, जोखीम फंड रिस्क फंडमध्ये केलेत का, म्हणजे इक्विटी फंडमध्ये स्मॉल कॅप असतो, मिड कॅप असतो आणि लार्ज कॅप असतो. स्मॉल कॅप हा सगळ्यात जोखीम असतो, लार्ज कॅप हा कमी जोखीम असतो. तर आपण नंतर पाहूयाच ते. सेकंड आहे हे फंड, आत्ता मी सांगितले तुम्हाला इक्विटी फंड गुंतवणूक करू, डेट फंड, रोखे. ह्याच्यामध्ये इक्विटी फंडमध्ये शेअर बाजारातील कंपन्यामध्ये गुंतवणूक असते. डेट फंडमध्ये रोखे किंवा निश्चित उत्पन्न असलेल्या साधनामध्ये गुंतवणूक असते. हायब्रिड फंड म्हणजे दोन्हींचं मिश्रण असते, इक्विटी आणि डेटचं. लिक्विड फंड म्हणजे कमी कालावधीसाठी आणि कमी जोखमीसाठी गुंतवणूक असते. इंडेक्स फंडमध्ये विशिष्ट निर्देशकांचे जसे nifty 50, पुन्हा nifty IT असे अनेक इंडेक्स फंड आहेत, अनुकरण करणारे फंड असतात, ह्याला इंडेक्स फंड म्हणतात. हे उदाहरण पाहूया आपण. बघा आता, जर तुम्ही आणि तुमचे चार मित्र 1-1 हजार जमा केला, म्हणजेच काही झाले 5,000 रुपये. तुम्ही हे पैसे एका तज्ज्ञ माणसाकडे म्हणजे फंड मॅनेजरकडे देता. तो हा रक्कम वेगवेगळ्या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवतो, वेगवेगळ्या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवतो आणि त्याचाच जर नफा झाला तर तुम्हाला त्या योगदानाच्या प्रमाणात नफा मिळतो. म्हणजे कसं हे बघा, उदाहरण लगे 10,000चं तुम्ही SIP केली, कुठं इक्विटी फंडमध्ये केली. एक उदाहरणसाठी सांगतोय मी, HDFC equity फंडमध्ये गुंतवणूक करता. जर या फंडाचे वार्षिक परतावा म्हणजे ॲन्युअल रिटर्न 12% जर त्यांनी रिटर्न दिले तर वर्षाला तुम्हाला 11,200 रुपये नफा होतो आणि टोटल तुमची किंमत होते 11,200 रुपये. mutual फंडची प्रक्रिया बघा तुम्ही. गुंतवणूकदारांचे पैसे जमा करणे. गुंतवणूकदार त्यांच्या बजेटनुसार ठराविक रक्कम फंडामध्ये जमा करतात. उदाहरण, रामने 5,000, श्यामने 10,000 आणि गीताने 15,000 रुपये गुंतवले. असे वेगवेगळ्या पद्धतीचे ज्याच्या त्याच्या गुंतवणूक म्हणजे त्याच्या बजेटनुसार, कमाईनुसार गुंतवणूक करतात. फंड मॅनेजरची काय असते भूमिका बाबा? हे फंड मॅनेजर काय करतात, वरील रक्कम जे आपण गुंतवलेली आहे ते तज्ज्ञ असून, ते फंड मॅनेजर कसं असतो, तज्ज्ञ असतो, त्याचा अभ्यास असतो त्या त्या क्षेत्रामध्ये, तर बाजारपेठ संधी ओळखून वेगवेगळ्या साधनामध्ये पैसे गुंतवतात.
विविध साधनं कुठले? शेअर बाजार आपण मागाशी बघितलेलं, रोखे, बॉन्ड्स, बँक ठेवी, सोनं पण असतो. परतावा म्हणजे रिटर्न. बाजारपेठेत गुंतवणुकीवर नफा किंवा तोटा होतो. परतावा गुंतवणुकीच्या प्रमाणात वाटला जातो. म्हणजे बघा, जर 30,000 एकूण गुंतवणुकीवर 10% नफा झाला तर गुंतवणूक नफाच्या प्रमाणात परतावा मिळेल. प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत बाबा याचे? मुच्युअल फंडामध्ये काय काय आहे प्रमुख? म्हणजे SIP करता येते मुच्युअल फंडामध्ये. SIPला सिस्टमॅटिक investment प्लॅन म्हणतो. मासिक किंवा त्रैमासिक स्वरूपात लहान रक्कम गुंतवण्याचा निर्णय आहे. एकतर महिन्याला गुंतवू शकतो किंवा एकदा पण गुंतवू शकतो. तुम्ही दर महिन्याला 1000 गुंतवू शकता. 500पासून असतात काय, तर 1000 गुंतवू शकता. नेट ॲसेट व्हॅल्यू, फंडाचं प्रत्यक्ष मूल्य दर्शवणारी किंमत. हे जे आपला आपण जे रक्कम हा 10,000 जे आपण गुंतवतो ना, ते NAVला काउंट होते. जर उदाहरण NAV 50 रुपये असेल तर तुम्ही 10,000 गुंतवले तर तुम्हाला 200 युनिट्स मिळतात. लक्षात घ्या. 50 जर किंमत असेल NAVची एका कंपनीची किंवा फंडाची, सॉरी, फंड हा NAVला मोजला जातो हे लक्षात असू द्या. इक्विटी फंड म्हणजे काय? उच्च जोखीम उच्च परतावा असतो. इक्विटी फंडला high risk and high return. Debt fund low risk आणि लो रिटर्न, कमी जोखीम आणि परतावा पण कमीच. हे घ्या. आता एक उदाहरण आपण एक सोप्या भाषेत करू SIPला. हे मासिक आहे, ॲक्च्युली 6 झाले. मासिक गुंतवणूक 5,000 समजा एकाची आहे आपल्याला, कालावधी 15 वर्षाचा आहे बरं का. 15 वर्षात म्हणजे 15 महिने झालं. 15 वर्ष म्हणजे 15 महिने गुणिले 12, सॉरी 15 वर्ष गुणिले 12 म्हणजे 180 महिने झाले. लक्षात घ्या, 180 महिन्यात आपल्याला 12% महिन्याला आपल्याला परतावा मिळाला, रिटर्न मिळाला. तर त्याची रक्कम किती होते? सॉरी, हो का, त्याची रक्कम ॲक्च्युली सॉरी त्याची रक्कम बरोबर अंतिम रक्कम बघा इथं, हे अंतिम रक्कम होते 5,000 25 78, 25,78,000 रुपये. लक्षात घ्या, 25,78,000 रुपये आपल्याला रक्कम होते. 5,000 15 वर्षासाठी गुंतवले तर 180 महिने होतात तर 25 लाख होते. त्याच्यामध्ये तुम्ही 12% परतावा. आता खाली आपण बघूया तुमची, बघा इथं मूळ गुंतवणूक आपली किती झाली, 5,000ची होती ना, तर मूळ गुंतवणूक झाली आपली 9 लाख आणि नफा किती झाला आहे 2578 झाला होता, त्याच्यामधून 9 लाख मायनस केले तर 16,78,000 रुपये आपल्याला नफा झाला 12%. तर हे मी काही काढलेलं आहे परताव्याचे अंदाज. 8% आपल्याला 17 लाख मिळू शकतात, 10% 20 लाख मिळू शकतात, 12% आपल्याला 25 78 मिळू शकतात जे आपण बघितलं. आणि जर तुम्हाला परतावा जर फंड मॅनेजर चांगला असेल किंवा कंपनी चांगली असेल तर 15% जर तर दिला तर 35 लाख रुपये आपल्याला मिळू शकतो, नफा आपल्याला 26 लाख मिळतो. तर हा उदाहरण आहे लाँग टर्मसाठी. mutual fund कधीही चांगला आहे. आपण जाहिरातच बघतो mutual fund सही आहे म्हणून, ते कदाचित खरं पण असेल, पण स्वतःचा अभ्यास करून गुंतवणूक करा. माझं कुठलाही म्हणजे मी तुम्हाला सांगतोय म्हणून तुम्ही करू नका.
तर नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.